जामनेरमध्ये ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आली प्रभू श्रीरामाची आरती. प्रभू श्रीरामाच्या शोभायात्रेत सहभागी मंत्री गिरीश महाजन यांनी धरला डीजेच्या तालावर ठेका. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जामनेरमध्ये ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची महाआरती करण्यात आली. या प्रसंगी महाआरतीनंतर काढण्यात आलेल्या शोभायात्रेत सहभागी मंत्री गिरीश महाजन यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत राम भक्तांसमवेत जल्लोष साजरा केला आहे. तसेच हनुमान मंदिरातही गिरीश महाजन यांनी महाआरती करून अयोध्येतील प्रभू श्रीराम यांच्या आगमनाचा जल्लोष व आनंद साजरा केला आहे. जामनेरहून किरण चौधरी, महाराष्ट्र.